ॲक्च्युली थंडी वाजायला लागली म्हणून मी जॅकेट वेअर करून घेतलं आणि हे जॅकेट हलकं फुलकं जरी असलं ना तरी पण वॉर्म आहे. चला, आता मी बसची वाट बघते.
4 vers Merschwiller.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे 6:30 आणि परिबेलाचा टिफिन बनवायचा आहे. तर मला खूप सारे असे मध्ये मध्ये कमेंट्स आले होते का कोमल, तू काही टिफिन आयडियाज दे आम्हाला, तू परिबेलाला टिफिनमध्ये काय देते? तर मी टिफिनमध्ये ना नेहमी वेगवेगळे देत असते. नेहमी असं ठरलेलं नाही राहत का सोमवारी हे द्यायचं, मंगळवारी ते द्यायचं. जसं मला जमेल टाईमनुसार, म्हणजे टाईम मॅनेजमेंट सकाळी करावं लागतं, कारण की परिबेलाचं कसं स्विमिंग पण असते. मग सकाळी म्हणजे मंडेला स्विमिंग असते, मग नंतर मग जिम असते. तर त्यानुसार मग त्या बॅग्स वगैरे सगळं पॅक करणं आणि त्यानुसार मग टिफिन वगैरे तयार करणं. तर या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मग मी त्यांना टिफिनमध्ये वेगवेगळं देत असते. आता ब्रेकफास्टमध्ये सांगायचं झालं तर मग मी ब्रेकफास्टमध्ये पोहे पण देते, कधी कधी उपमा देते, पॅनकेक्स देते, परत मग ब्रेड असतो, जॅम ब्रेड असतात आणि असं मी ब्रेकफास्टमध्ये देते. आणि टिफिनमध्ये मग परत मग कधी कधी फ्रूट्स देते, मग कधी कधी सँडविचेस देते, पालक पराठे देते. कधी कधी मग ब्रेकफास्टमध्ये ते कधी कधी पॅनकेक्स खातात, तर मग टिफिनमध्ये पण कधी कधी पॅनकेक्स देते. आणि कधी कधी मग मी चिले देते, पालकाचे आणि बेसनाचे चिलेसुद्धा देते. तर असे वेगवेगळे ऑप्शन्स असतात. आता तुम्ही विचार करणार का कोमल, तू भाजी पोळी देत नाही का? तर ॲक्च्युली भाजी पोळी ते ना आता मुलांना कसं चपाती तोडून मग भाजी खायचं आणि खूप कमी वेळ असतो, ब्रेक खूप कमी असतो जेवणाचा, तर त्यामुळे मग मी भाजी पोळी देत नाही. पण घरी आल्याच्या नंतर तुम्ही बघितलं का त्या आवडीने आपण भाजी पोळी वगैरे सगळं खातो, पण टिफिनमध्ये त्यांना तेवढा वेळ मिळत नाही का भाजी चपाती वगैरे तोडून असं खाणं. त्यामुळे मग मी काय करते, त्यांना ना जे सोपं असतं आणि जे हेल्दी असेल ते देण्याचा प्रयत्न करते. तर आज मी टिफिनमध्ये परिबेलाला पालकाचे आणि बेसनाचे चिले देणार आहे. ते एकदम झटपट होतात आणि हेल्दीसुद्धा आहे आणि कशा पद्धतीने बनवते ते पण मी तुम्हाला दाखवेन आणि ब्रेकफास्टमध्ये मी काय देणार आहे परिबेलाला ते पण मी तुम्हाला दाखवेन. पण चला, अगोदर मी तयारी करून घेते बेसनाची आणि पालकाच्या चिल्याची आणि परिबेलाला पूर्ण उठवते, त्यांचं आवरते आणि आजचं जे सकाळचं रुटीन आहे, टिफिनचं जे रुटीन आहे ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. एका भांड्यात पालक चिरून घेतलेले आहे. यामध्ये मी डाळीचं पीठ ॲड केलं, थोडासा ओवा ॲड केलेला आहे, धणे पावडर, लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ टाकलेलं आहे. हे छान आता मी मिक्स करून घेते. असं मीडियम याच्यामध्ये बनवते, जास्त पातळ पण बनवत नाही आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, असं पातळ केलेलं नाही आहे, असं मीडियमच आहे.
आता हे रेस्ट करायला ठेवते 5 मिनटं आणि परिबेलाचं जाते मी आवरायला. परिबेलाचं जस्ट आवरून झालं. हे बघा, <laughs> सगळ्यांना म्हणा good morning.
Good morning.
Bela good morning. चला आता यांना ब्रेकफास्टमध्ये आज काय बनवणार आहे मम्मा?
स्मूदी.
या कोणती?
Apple and banana.
Good. आवडतं ना तुम्हाला?
आम्हाला मँगो सूप पाहिजे होतं. वॉम्प वॉम्प वॉम्प. नाही नाही.
हो ठीक. <laughs> परिबेलाने तुम्हाला सांगितलंच असेल का त्यांना ब्रेकफास्टमध्ये मी काय देणार आहे. यामध्ये तुम्ही वेगवेगळे फ्रूट्स ॲड करू शकता. एकदम सिम्पल वेने स्मूदी बनवू शकतो. फक्त बनाना घ्यायचा, ॲपल आणि त्यामध्ये मिल्क आणि ग्राइंड करायचं, झाली स्मूदी. त्यामध्ये मग अजून काय ॲड करायचं असेल तुम्ही ॲड करू शकता. त्याला पटकन ब्रेकफास्ट त्यांना देते मी स्मूदी आणि मला ते चिले पण बनवायचे आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲपल आणि बनाना कट करून घेतला. यामध्ये मिल्क टाकते मी, हे छान ग्राइंड करून घेऊ. स्मूदी रेडी आहे.
ॲपल नव्हतं का?
हो, तर ॲपल ना त्याच्यामध्ये
फक्त बनाना आहे का?
नाही, दोन्ही टाकले.
बनाना मिल्क लागते फक्त.
त्या बनाना असल्यामुळे त्याचा फ्लेवर येतो ना. नॉनस्टिक पॅन मी ठेवलेला आहे. थोडंसं तेल जास्त नाही टाकायचं, फक्त स्प्रे करते मी.
दीदी, येलो होतं.
आणि बघा 5-10 मिनटं ना ह्याला छान भिजवलं मी. आणि याला तुमच्या आवडीनुसार जर मोठे जसे आपण धिरडे बनवतो ना तशा टाईपचं बनवू शकता तुम्ही, किंवा छोटे छोटे पॅनकेक्स पण बनवू शकता. मी छोटे छोटे पॅनकेक्सच बनवणार आहे, कारण की परिबेलाला कसं असं हाताने पटकन उचलून असं खाता येतात म्हणून.
दीदी, देखले ते येलो.
Bye Bye.
Bye mamma.
परीची स्कूल बस आली. बेला पण चालली आता. परी गेली स्कूलला, आता बेला चालली. बाय बेला. हा पप्पा येत आहे. बाय.
परी बेलाच्या स्कूलला गेल्या आणि आता वाजलेले आहे बरोबर 7:30. त्या दोघी 7:30ला गेल्याच्या नंतर मग रुटीन स्टार्ट होतं माझं मेन. मग आता आम्ही आमच्या दोघांसाठी ब्रेकफास्ट, मग चहा, घरातलं आवरणं, ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात. पण आज मनोजची मीटिंग लेट आहे, तर मनोजने सांगितलं मी बेलाला सोडून आल्याच्या नंतर 1 तास आहे आपल्याकडे, तर आपण मॉर्निंग वॉकला जाऊया. म्हटलं ठीक आहे, तोपर्यंत मी पण रेडी होते आणि मग वॉक पण करू. आणि सकाळी सकाळी वॉक केलं तर चांगलं असतं आणि नेहमी पॉसिबल होत नाही, कधीतरी मग त्यांच्या मीटिंग्स वगैरे लेट असल्या तर मग आम्ही जातो वॉकला. आणि आता काही चालू नाही आहे, आता तर 9ला तर सगळे काम करायला स्टार्ट करतात, पण आता जर 7:30 झालेले आहे, तर मग असं बघितलं तर अजून 1.5 तास आहे मनोजचं ऑफिसचं काम सुरू व्हायला. आम्ही निघालो आता मॉर्निंग वॉकला. आता वाजलेले आहे सकाळचे 8 आणि पाऊण तास आहे आपल्याकडे 8:45 पर्यंत, कारण की 9 वाजता मनोजचं ऑफिसचं काम स्टार्ट होतं. चला, आणि वातावरण एकदम मस्त आहे. काल भरपूर पाऊस पडून गेला. बाय. चला, इथे कोणाला असं मॉर्निंग वॉक करायचं असेल किंवा त्यांच्या डॉग्सला असं कुठेतरी फिरायला घेऊन जायचं असेल तर इथे समोर फॉरेस्ट आहे, म्हणजे अशी एक स्पेशल जागा असते तिथे मॉर्निंग वॉक करायला जाऊ शकतो आपण. आणि इथे मला भरपूर जण म्हणतात की इथे साप वगैरे नसतात का, खूप मला कमेंट्स येतात, तर इथे साप वगैरे नसतात. आणि तुम्हाला इथलं जे हे फॉरेस्ट आहे ते पण मी दाखवेल. ते जेव्हा आपण जातो वॉक करतो तर इतके क्लीन असतं ते आणि इझिली आपल्याला ना सगळ्या गोष्टी दिसतात सुद्धा. चला, आणि इथे चढ आहे ना, थोडासा दम लागतो मग चालता. आणि एकदम हे नाही का?
झाडाच्या पानांवरती अजून पावसाचे थेंब आहेत.
आणि पक्ष्यांचं पासा चिवचिवाट तुम्हाला ऐकू येईल.
आणि हवा पण खूप फ्रेश आहे ना.
हो, एकदम भारी. म्हणजे हलकीशी थंडी आहे, पण आज जॅकेट सुद्धा वेअर करावं असं नाही वाटलं, म्हणलं असंच जा. हे बघा, इथे सगळे मॉर्निंग वॉक करतात आणि बघा एकदम घनदाट जंगल आहे आणि कसलीच भीती नाहीये, कारण की इथे कोणतेच असे प्राणी वगैरे राहत नाही, किंवा साप सुद्धा. असं समोर बघितलं तर एकदम असं क्लिअर दिसतंय आणि तुम्ही वरती असं पूर्ण बघू शकता.
इथे आता हलका हलका पाऊस यायला लागला.
हो, तर आता आम्ही मॉर्निंग वॉक करून घेतो आमचा आणि डायरेक्ट घरी गेल्याच्या नंतर मग बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या दाखवते.
तुम्ही बघितलं, मॉर्निंग वॉक झाल्याच्या नंतर घरी आले, ब्रेकफास्ट वगैरे आम्ही केला. मी पण चिलेच बनवले होते, पण त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, थोडीशी शिमला मिरची, भरपूर कोथिंबीर टाकून चिले बनवले होते. परिबेलाला तर पालकाचे दिले होते. मग ते खाल्लं, चहा वगैरे घेतला. त्यानंतर घरातलं सगळं आवरलं. आवरून झाल्याच्या नंतर माझं आवरलं, आता देवपूजा झाली आणि आता मी किचनमध्ये आले आहे. तर आता स्वयंपाकाची तयारी, 11:15 झालेले आहे आता. बेला आणि परी दोन्ही स्कूलला गेलेले आहे. परीचे फक्त आता 3च दिवस राहिलेले आहे स्कूलचे आणि बेलाचे आहे अजून एक आठवडा स्कूल आहे बेलाची. तर कसा जातो आजचा दिवस बघूया आपण. आणि स्वयंपाकामध्ये मी वरण भात, मेथी भाजी, चपात्या बनवणार आहे. आणि I know, मला माहिती आहे सगळेजण म्हणतील कोमलताई तुम्ही मेथी किती खातात, तर मागच्या वेळेसच तुम्ही मेथीची भाजी बनवली होती. तर ॲक्च्युली आम्हाला मेथी खूप आवडते, स्पेशली सगळ्यात जास्त मला. आणि इथे आल्याच्या नंतर भाज्यांची किंमत कळते. मी तुम्हाला या अगोदर खूप वेळ सांगितलेलं आहे. आणि आता सगळ्या भाज्या ना अगोदर तर खातच होतो, पण आता अजून जास्त आवडीने खातो. म्हणून मग आणि इथे असं लगेच मेथीची भाजी अवेलेबल नाही राहत. एक खूप 1-2 महिने असे असतात का त्याच्यामध्ये मेथी जास्त प्रमाणात अवेलेबल असते, त्याच्या व्यतिरिक्त इथे मेथी येतच नाही. तर म्हणून मग जेवढं पॉसिबल होईल मेथीची भाजी किंवा जेवढा हिरवा भाजीपाला आहे, जेवढा खायला मिळेल तेवढा मग मी बनवण्याचा प्रयत्न करते. तर 2 जुडी घेऊन आले होते मी, तर म्हटलं तेच आपलं फक्त सुकी भाजी करायची, मेथीची वरण भात आणि चपात्या. मेथीची भाजी असली तर मग वरण भात असतोच. एक कमेंट आली होती, कोमलताई रोज वरण वरण खाते, तर कंटाळा येत नाही का? तर नाही, जे वरण आम्ही हे जे वरण रोज खाल्लं तरी पण आम्हाला कंटाळा येत नाही आणि तेवढं ते टेस्टीसुद्धा असतं. तर चला आता मी काय करते, मेथीची भाजी तर निवडायची आहे, अजून काय निवडलेली नाही. मेथीची भाजी निवडते, आपलं वरण भाताचं कुकर लावते, चपात्या करते. चला, आणि पापड तर संपलेले आहे, तर बघू एखादी चटणी सोबत मला जमली तर बनवायला, तर ती पण मी बनवेल. 12:30 झाले, मग अशीच बेला आली स्कूलमधून आणि स्वयंपाक झालेला आहे. साधा सिंपल स्वयंपाक आहे. आणि एक कमेंट आली होती मला का तू सगळं दाखवते, चपात्याच दाखवत नाही, तर त्यांना चपात्या दाखवते. बघा या आहेत चपात्या. आता हे बाकीचं हे कसं ओपन असं म्हणून पटकन दाखवते, चपात्यांचा कसं आता डबा असतो म्हणून म्हणते इथे चपात्या असं. आणि इथे आहे मेथीची भाजी, इथे आहे वरण, इथे आहे आपला नेहमीसारखा भात. आणि कैरी होती फ्रीजमध्ये, तर म्हटलं काहीतरी यूज झाला पाहिजे, तर मी फोडणीची कैरी बनवलेली आहे. आणि मला माहिती आहे तुमच्यापैकी भरपूर लोक असतील त्यांना अशी तोंडी लावायला फोडणीची कैरी आवडत असेल. आणि आता मी फोडणीची, माझ्या तोंडाला पाणी येते. चला आता आम्ही जेवण करतो आणि जेवण झाल्याच्यानंतर बोलू, हो ना? चला, हँडवॉश केलं तू? चला जेवण करू. जेवण झालं आणि ही चिक्की बनवली होती बघा 2 दिवसापूर्वी. आणि असं जेवण झाल्याच्यानंतर अशी क्रेविंग होती ना काहीतरी गोड खायचं, तर हे बेस्ट ऑप्शन आहे. ॲक्च्युली त्याच्यासाठीच मी बनवलं होतं हे. आता हे समोर ठेवते मी.
थोडी घेते ना अर्धी. मस्त अशी सॉफ्ट झाली ना. तुला खायची बेला?
नाही.
बेलाच्या स्कूलमधून आले आणि आज तिची स्विमिंग होती है ना. हेअर ड्राय केले छान तू? मग कशी झाली स्विमिंग तुझी?
छान.
छान झाली मम्मा, पण मी काय केलं, डुबून गेली. काय म्हणते ती? डुबून गेली. आणि आता मॅडमला येईल थोडा वेळात झोप. आणि दुपारी जेवण झाल्याच्या नंतर 1-1.5 तासानंतर मी योगा केला. योगा झाल्याच्या नंतर मी वरती गेले अशीच, म्हटलं काय सगळं काम तर सगळं आवरून झालेलं होतं माझं, तर म्हटलं जस्ट पडू आपण. तर मग कमेंट्स रीड करता करता मला झोप लागून गेली आणि 1 तास मी झोपले. आणि खूप दिवसानंतर मी झोपले ॲक्च्युली, मला खूप दिवसानंतर दुपारी झोप लागली. आज ठरलेलं आहे आमच्या फ्रेंड्सचं का मूवी बघायला जायचं, दुपारीच ठरलं आमचं. तर कल्की मूवी बघायला जाणार आहोत आम्ही. तर रात्रीचा शो आहे, पण मला इथून ट्रेन आहे 6:30ची, तर मला 6:30ला निघावं लागणार. इवन मला असं 6:30ला नाही, 6:30ला 5 कमी असतानाच निघावं लागणार. आणि ट्रेन 6:36ची आहे. आणि परी बेलाला अलाउड नाही, परीला अलाउड आहे पण बेलाला अलाउड नाही आहे. आणि मी परीला घेऊन जायचा विचार करत होते कल्की मूवी बघायला, पण रात्रीचा शो आहे आणि घरी येता येता उशीर होईल, म्हणून मग आम्ही आमच्या मुलांना घेऊन जाणार नाही आहोत. आम्ही तिघीच आहोत आणि एक फ्रेंड डायरेक्ट तिकडेच येणार आहे. आणि 2 शो लागणार आहे. एक माझ्या घराजवळ मॉल आहे बेलवाल प्लाझा, तर तिथे फ्रायडेला कल्की मूवी लागणार होती, पण आज पण लागलेली आहे कल्की मूवी, पण ती दुसऱ्या ठिकाणी आहे. तर म्हटलं फ्रायडेला पॉसिबल होतं नाही होतं, त्यापेक्षा मग विचार केला आजच जातो आणि तिकीट वगैरे बुक केलेले आहे आणि बघू मस्त मूवी एन्जॉय करू. आणि खूप दिवसानंतर मला असं वाटतं मी मूवी बघायला चालली आहे. आणि इथे काय खूप जास्त मूवी बघायला मिळत नाही, मराठी तर लागतच नाही. ॲक्च्युली मराठी मूवी बघायला खूप एक्सायटेड असतो. मागच्या वेळेस 2 वर्षापूर्वी पावनखिंड लागली होती, त्यानंतर मग परत बघणं झालंच नाही. आणि भारतात जेव्हा येतो तेव्हा पण कधी पॉसिबल होतं कधी पॉसिबल होत नाही, कारण की तिथेसुद्धा आहे ना खूप अशी धावपळ वगैरे चालू असते. त्यामुळे बघू जेव्हा येऊ तेव्हा बघू आम्ही मराठी मूवी. तर सर आता मी चहा वगैरे ठेवते, कारण की परीचा आज बॅडमिंटनचा क्लास आहे, तिचंसुद्धा आवरायचं आहे, जायच्या अगोदर मला स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर चला बघू. आणि आज आहे 1 जुलै आणि जून महिना कसा संपून गेला कळालंच नाही. तर म्हटलं चला कॅलेंडर चेंज करते ना. नॉर्मली काय असतं, मोबाईलमध्ये पण कालनिर्णय आहे, त्या अर्जंटमध्ये काय बघायचं असेल तर आपण कसं मोबाईलमध्ये बघतो. मी तरी ना काय बघायचं असेल तर पटकन बसल्या बसल्या मोबाईलमध्ये बघते, पण असं काही एकदम डिटेलमध्ये बघायचं असलं तर मग कसं मग कॅलेंडर वगैरे असतंच घरात, तर मग कधी कधी लक्ष नाही जात माझं असं कॅलेंडर वगैरे चेक करायला. पण मग जेव्हा कळतं का नाही आता पेज चेंज केलं पाहिजे, आता दुसरा महिना लागलेला आहे तर करते. तर आज म्हटलं चला 1 जुलै आहे, आषाढ एकादशी सुद्धा आहे 17 तारखेला, आणि जुलैमध्ये बरेचसे आपले सण वगैरे असतात.
चहा पाणी झालेला आहे आमचा, परिबेलाचा पण थोडंफार खाणं झालेलं आहे आणि किचनचं पण आवरून घेतलेलं आहे एकदम चकाचक. आणि पटकन आता काहीतरी स्वयंपाक करेल. मी विचार केला होता छानसा ड्रेस घालणार, पण वातावरण बघितलं ना तर एकदम गार आहे आणि यायला उशीर होईल, रात्र होईल तर अजून थंडी वाजेल. तर म्हटलं चला जीन्सच घालते आणि जॅकेट वगैरे तर कॅरी करावं लागणार. तिथे काय फूड वगैरे तर काय असं अलाउड वगैरे नाही, पाणी बॉटल वगैरे तर घेऊन जाणार तिथे. मग काय फूड ऑप्शन वगैरे असेल काय आहे. आणि त्या थिएटरमध्ये मी फर्स्ट टाइम नाही सेकंड टाइम जात आहे. या अगोदर आम्ही टायगर जिंदा आहे आपण कोणता तो मूवी बघायला गेलो होतो ना, तर मी सेकंड टाइम जाणार आहे. तर मनोज या अगोदर खूप वेळेस गेलेला आहे त्या थिएटरमध्ये. तर तुम्हाला मी दाखवेल तिथं फूड कोर्ट वगैरे कसं आहे. जसं आपल्या भारतामध्ये कसं थिएटर असेल तर फूड कोर्ट वगैरे असतं, तर इथे पण त्या टाईपचं असतं, पण कसं असतं हे तुम्हाला मी दाखवेन तिथे गेल्याच्या नंतर. तर चला मग मी काय करते आता थोडंसं आवरून घेते, स्वयंपाक वगैरे बनवते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तयार झाले आहे मी, नॉर्मल जीन्स वेअर केलेली आहे, टी शर्ट, वॉच, इयरिंग्स आणि माझा नेहमीसारखा मेसी बन आणि सिम्पल लुक. आणि जॅकेटसुद्धा मी कॅरी करते सोबत, दुसरं नाही घेऊन जाते एकदम ते असं जाडवालं, हे नॉर्मल लाईट वेट ठीक आहे. आणि बॅग घेईल माझी नॉर्मल MKची. आणि आता वाजलेले आहे 6:10. मला 6:25ला निघायचं आहे, 6:36ची ट्रेन आहे. तर बघूया, मनोजला पण रिव्ह्यू देईल जेव्हा मी मूवी बघेल तेव्हा, हो ना?
होय, चालेल.
मनोजला आळस येते आता.
चांगली मूवी मी ऐकलं ती.
त्यांचं ऑफिसचं काम संपलं 5:45 वाजता आणि ते बसले होते परिबेलासोबत. तर चला आता मी थोडा वेळ बसते परिबेलासोबत आणि नंतर मग मी निघेल, तशी मग मी बोलते तुमच्यासोबत. ॲक्च्युली थंडी वाजायला लागली म्हणून मी जॅकेट वेअर करून घेतलं आणि हे जॅकेट हलकं फुलकं जरी असलं ना तरी पण वॉर्म आहे. चला आता मी बसची वाट बघते.
4 vers Merschwiller, Bettembourg, Howald et Luxembourg entre en gare.
train आली आहे, 6:36ची ट्रेन होती. पोचले मी आणि आता वाजलेले आहे बरोबर 7:45 आणि माझ्या फ्रेंड्स आहे इथे बघा माझ्या. <laughs> आम्ही तिघे आहोत, मूवी बघायला आलेलो आहोत आणि इथे किनेपोलिसला. आणि युरोपा कप चालू आहे त्यामुळे इथे ठिकठिकाणी गर्दी आहे फुटबॉलच्या मॅचेस बघायला. आपल्या इथे कसं क्रिकेटचा फिवर आहे तसं या लोकांना फुटबॉलचा फिवर आहे. तर चला आता आम्ही आतमध्ये जातो, अजून मूवी स्टार्ट व्हायला 15 मिनिटं बाकी आहे. तर इथलं फूड कोर्टला जाणार आहोत आम्ही, काही घेतो सोबत आणि मस्त मूवी सुद्धा एन्जॉय करतो आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो. चला, मलाच भीती वाटते. गर्दी बघा किती आहे मॅच बघायला. इथे असं फूड कोर्ट आहे.
तिथं पॉपकॉर्नचं सेक्शन आहे, तर पॉपकॉर्न घेईल मी आणि बघते अजून काय घेता येईल. तिकीट वगैरे स्कॅन केलेले आहे आम्ही. चला, आणि ते कोटिंगचं सेक्शन आहे. तुम्हाला एक्स्ट्रा स्मॉल पण आहे 3.20 युरोजला आणि नंतर मग मीडियम घ्यायचा असेल 3.65 आणि लार्ज घ्यायचा असेल तर 4.45 युरोजला. चला अजून बघते पुढे. मस्त पॉपकॉर्न घेतलेले आहे, फॅन्टा आणि स्निकर, कारण की इंटरवल होणार नाही आहे त्यामुळे आताच घेऊन टाकले आम्ही. तर आता बिल करतो आम्ही आणि जातो आतमध्ये.
करियर था, सपने थे, बसु थी, मगर इस पांडवों का अंत।
जस्ट घरी आले मी आणि आता कपडे वगैरे चेंज करते, झोपते. व्हिडिओ अजून एडिट करायचा बाकी आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तर मी एकदम मॉर्निंगपासूनच स्टार्ट केला होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.